हाताने चुरून हा कांदा टाकायचा आहे. आवाज बघा किती छान आहे. तर ही थोडी थोडी करून ही भाजी याच्यामध्ये टाकायची आपल्याला आणि त्याचप्रमाणे ढवळून सुद्धा घ्यायची. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. कोकणामध्ये पावसात रानामध्ये बिनखताची पौष्टिक, आरोग्यदायी आणि अनेक रोगांवर उपाय म्हणून रानभाजी आवर्जून पावसामध्ये कोकणी माणसं खात असतात. अशाच जीवनसत्व देणारी भाजी, माणसाची लाईफ वाढवणारी भाजी ही आपण नेण्यासाठी निवळे आणि कोलमांडले या चढावामध्ये आपण पाहतोय. इथे जो जंगल आहे त्या जंगलामध्ये आपण आलोय आणि इथे आज कोणती भाजी मिळणार आहे ते आपण आज पाहणार आहोत. तर माणसाची लाईफ आणि माणसाचं आरोग्य उत्तम करण्यासाठी पावसामध्ये होणारी ही काकाईची भाजी असते, भारंगीची भाजी असते, टाकळ्याची भाजी असते. तर आज आपल्याला या जंगलामध्ये कोणती भाजी मिळणार आहे ती आपण आता प्रत्यक्ष पाहणार आहोत. चला तर माझ्यासोबत रानभाजी आणायला. तर आपण आता जंगलामध्ये सुरुवात करतोय जायला आणि जंगलामध्ये आल्यानंतर सुरुवातीलाच बघा भारंगीची भाजी दिसते आपल्याला. तर भारंगीची पानं कशी असतात बघा, ही भाजी ही या प्रकारची असते भाजी आणि ती कशी काढली जाते आपण बघतोय. तर माझ्यासोबत अंकुश पवार आणि सोबत आपले रमेश वाघमारे हे दोघे जण आलेले आहेत आणि आम्ही तिघे जण आज निवळे आणि कोलमांडलेच्या मध्ये जो जंगल आहे त्या जंगलामध्ये भारंगीची भाजी बघतोय. आता कुठली कुठली भाजी भेटते. तर सुरुवातीला आम्हाला भारंगीचीच भाजी ही भेटले आणि कोकणामध्ये माणसाचं आरोग्य उत्तम ठेवण्यासाठी निसर्गाने दिलेली देणगी आहे, एक प्रकारची ही औषधी वनस्पती आहे. सीझन वाईज जी येणारी भाजी असते ती भाजी जर खाल्ली तर नक्कीच माणसाचं आरोग्य उत्तम राहतो.
ही फक्त वर्षातून एकदाच भेटते, पावसाळीच, अशी भेटत नाही. त्याचा असे भारंग्याच्या भाजीचा असा फायदा आहे की वर्षाने एकदा खावी की शरीरासाठी चांगली आणि कसे म्हणजे काय दुखणं वगैरे कसलं असेल, ताप बीप, तर त्याने सगळं साफ, सर्दी वगैरे सगळी साफ सर मस्तपैकी होतं, माणूस एकदम फ्रेश होतं.
सांगा, बोलता बोलता बोलत राहा.
ही भाजी आहे कुड्याच्या फुलाची. ही डायबिटीससाठी लोकांना लई चांगली, कारण का ती भाजी केल्यानंतर थोडी ती कापायची, गरम पाण्यात उकलायची, पिलायची आणि नंतर त्याच्यात कोथिंबीर, मेथी टाकून त्याला मस्तपैकी बनवून खायची. डायबिटीसवाल्यांना लई चांगली आहे.
ही जी फुलं आहेत ना, ती फुलांची भाजी केली जाते आणि ही अतिशय पौष्टिक आणि खास करून डायबिटीज ज्यांना आहे त्यांनी ही भाजी आवर्जून खावी, जेणेकरून हे डायबिटीज कमी करण्यात आणि डायबिटीजला रोखण्यास ही मदत करते भाजी. ह्याला कुड्याची भाजी बोलतात, खास करून ही जंगलात भेटते. तर मित्रांनो, पावसाला सुरुवात झाली बघा, निसर्गरम्य वातावरण पाहायला मिळतोय आणि त्याच्यामध्ये रानटी भाजी जंगलातली आपल्याला काढताना खूप मस्त वाटते आणि भाजी पण बघा भरपूर भेटले.
भरपूर लोकांना ही खायला जाम आवडते आणि सगळ्यावरती म्हणजे कसला रोग राय येते त्याच्यावरती तर एकदम उत्पन्न एकदम लई चांगली आहे ती भाजी, म्हणून ही आम्ही लोक जंगलामध्ये फिरत असतो दिवसभर या भाजीसाठी.
तर मित्रांनो, यांना खूप माहिती आहे ह्या जंगलातली अनेक भाज्या, तसेच डायबिटीज असू दे, आणखीन कुठले रोग असू दे, तर सर्व रोगांवर औषध कुठला आहे तो पण आपण पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. पण आता आपल्याला भारंगीची भाजी भेटलेली आहे बघा, भरपूर भेटली आहे आणि अजून आपल्या पिशवीमध्ये पण आहे आणि मस्तपैकी वातावरण पाहायला मिळतोय. या निसर्गरम्य वातावरणात आपण आलेलो आहोत आणि ही भारंगीची भाजी ही जंगलात खास करून पावसामध्ये भेटत असते. आणि ही जी पानं बघा, काटेरी थोडी पानं असतात. ही भारंगीची भाजीसुद्धा ज्याला सर्दी, ताप, खोकला, परत कफ झाला असेल किंवा वात झाला असेल किंवा पोटाचे जे आजार असतील, सर्व आजारांवर ही भाजी अतिशय उपयुक्त आहे. आणि ती भाजी आता आपण नेणार आहोत आणि घरी त्याची रेसिपीसुद्धा करून दाखवणार आहोत कशा प्रकारे केली जाते. आणि पावसामध्ये खूप सुंदर असा हिरवागार निसर्ग आपल्याला पाहायला मिळतोय. तर मित्रांनो, आपण आता स्वच्छ भाजी धुवून घेतोय, मिठाच्या पाण्यातून घेतोय धुवून. आणि ही स्वच्छ भाजी धुवून झाली का आपण नंतर ही अशी स्वच्छ धुवून घ्या आणि गरम पाण्यामध्ये आता उकळूया पाणी. आता या भारंगीची ही पानं आहेत ना, ती जास्त आपण उकळलेली आहेत आणि उकळून आता ती आपण ताटामध्ये काढतोय. त्याचा जो कडवटपणा आहे तो कडवटपणा निघून जातो याच्यातला. आता ही भाजी थंड झालेली आहे आणि थंड झाल्यावर भाजी ह्यातला पूर्ण पाणी पिळून काढायचं आहे आता आपल्याला. तर आता आपण भाजीला चिरून घेतोय आणि बारीक बारीक ही भाजी चिरून घ्यायची आपल्याला. तर आता आपण कांदा कापून घेतोय. गॅस पेटलेला आहे, तर आपण तेल टाकून घेतोय. हाताने चुरून हा कांदा टाकायचा आहे. आवाज बघा किती छान येतोय.
मस्तपैकी चुरलेला कांदा फोडणीला द्यायचा आहे आपल्याला. तर आता आपला कांदा पोळेपर्यंत आपण गॅस थोडी कमी करूया आणि ही जी भाजी आहे ही भाजी सर्व मिक्स करून घेऊया. ह्याच्यामध्ये बघा भाजीमध्ये खोबरा टाकलाय, मसाला आहे, हळद आहे, मीठ आहे आणि नॉनव्हेज असल्यामुळे त्याच्यामध्ये सुकट टाकले. तर ह्याच्यामध्ये तुम्ही कोलंबी किंवा सोडे सुद्धा टाकू शकता. कोलंबीचे जे सुकवलेले सोडे असतात ते सुद्धा टाकू शकता. तुम्ही उपवास असेल त्या दिवशी तुम्ही चण्याची डाळ सुद्धा टाकू शकता. तर आपण आता नॉनव्हेज म्हणून सुकट टाकलेले आहे, बघूया सुकट टाकून कसे होते. आणि ही छान आणि ही चांगल्या प्रकारे ही तुम्हाला मिक्स करून घ्यायची आहे. तर आपण बघा ही भाजी त्याचप्रमाणे हे सर्व एकत्र करून घेतोय कांदा पोळेपर्यंत. अशा प्रकारे बघा सर्व मिक्स करून घेतलेली आहे भाजी. त्याच्यामध्ये खोबरा टाकलाय, मसाला टाकलेला आहे, मीठ टाकलेलं आहे आणि आपण नॉनव्हेज म्हणून त्याच्यामध्ये सुकट टाकलेली आहे. आणि जर आपल्याकडे कोलंबी असेल किंवा सुके सोडे असतील ते सुद्धा टाकू शकता. तर कांदा बघूया आपण, कांदा लाल झालेला आहे मस्तपैकी. बस, तर ही थोडी थोडी करून ही भाजी याच्यामध्ये टाकायची आपल्याला आणि त्याचप्रमाणे ढवळून सुद्धा घ्यायची. मिक्स करून घेऊया. गॅस बंद करू. भारंगीची भाजी या सीझनमध्ये खूप खायला मिळते, पावसाच्या सीझनमध्ये. तर थोडा वेळ अशीच ठेवायची भाजी आणि थोड्या वेळाने परत भाजी ढवळत राहायचा, जेणेकरून काय करपू नये भाजी. आणि जास्त वेळ तुम्ही ढवळलात ना तर ती खायला पण टेस्टी लागते, एका बाजूने करपत नाही ती. तर ही भारंगीची भाजी आहे. त्या भारंगीच्या भाजीमध्ये आपण मस्तपैकी हळद मीठ टाकून कांदा टाकून त्याचप्रमाणे सुकट टाकलेली आहे नॉनव्हेज म्हणून, आणि ती खायलाच खूप छान लागणार आहे, टेस्टी लागणार आहे आणि चवदार लागणार आहे, कारण वास सुद्धा खूप छान येतोय, मस्तपैकी वास सुटलेला आहे. आणि नक्कीच तुम्ही सुद्धा आवर्जून ही भारंगीची भाजी एकदा व्हेज किंवा नॉनव्हेजमध्ये करून बघा, खायला खूप छान लागते आणि ढवळत राहिल्यामुळे ही चांगली भाजी शिजण्यास मदत होते. तर आता आपली भाजी झालेली आहे. 10 ते 15 मिनिटं ढवळून ही भाजी पूर्ण झालेली आहे, शिजलेली आहे बघा. आणि आता आपण डिशमध्ये काढून घेऊया. डिश तुम्हाला मी दाखवतो.
तर आपल्यासमोर भारंगीची भाजी तयार आहे. अशा प्रकारे ही रेसिपी पूर्ण झालेली आहे. तुम्ही सुद्धा लवकरच भारंगीची भाजी करून बघा एकदा. तुम्हाला भारंगीच्या भाजीची आजची रेसिपी कशी वाटली ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.